पेशव्यांचा शनिवार वाडा होता कसा? शनिवार वाड्याची पायाभरणी शके 1651 साली माघ महिन्यात शुक्ल पक्षाच्या तृतीयेला झाली. या दिवशी 10 जानेवारी 1730 ही तारीख होती आणि शनिवार होता. तसेच वाड्याची वास्तुशांती 22 जानेवारी 1732 रोजी झाली, तेव्हाही शनिवार होता. पुढे या वाड्यालाही तेच नाव पडले. शनिवार वाड्याची मुख्य इमारत ही 6 मजली होती. असे म्हणतात की या इमारतीच्या गच्चीवरून आळंदीच्या देवळाचा कळस आणि पर्वतीचे विहंगमय दर्शन होत असे. दिल्ली दरवाजा, गणेश दरवाजा, मस्तानी दरवाजा, गवठी दरवाजा आणि जांभूळ दरवाजा हे या वाड्याचे 5 दरवाजे होते. त्यातला दिल्ली हा मुख्य दरवाजा आणि गणेश दरवाजा हा पेशव्यांच्या गणपती महालास जाणारा महत्त्वाचा दरवाजा होता. या वाड्यात 10 चौके होते. त्यातले 4 चौक मोठे होते. फडाचा चौक, बकुळीचा चौक, ताक चौक, नवा चौक, यमुनाबाई चौक, माणिक चौक, हजारी चौक, लाल चौक, पंगतीचा चौक, गोंदूबाईचा चौक असे चौक होते. वाड्यामध्ये आरसे महाल, नृत्य महाल आणि वेगवेगळे दिवाणखानेही होते. याबरोबरच वाड्यामध्ये देवघरं होती. जिन्नसखाना, पुस्तकशाळा, दफ्तरखाना, पिलखाना, गोशाळा, उष्टरखाना, कबूतरखाना, वैद्यखाना अशा वास्तू होत्या. शनिवारवाड्याची तटबंदी 950 फूट लांब आणि 33 फूट उंच होती. वाड्यात भव्य कारंजे ही अस्तित्वात होते. खण आणि घई या मोजमापाचा उपयोग करून हा वाडा बांधण्यात आला असावा. वाड्याभोवतालच्या तटाला 8 बुरुज असून सर्वांवर तोफा बसवण्याची सोय होती. शनिवार वाड्याबद्दल ही माहिती आपणास कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.